नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार मोदी सरकारचा 2000 रुपयांचा पुढील हप्ता. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की या तारखेपासून आता देशातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार मोदी सरकारचा 2000 रुपयांचा पुढील हप्ता. मग अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार मोदी सरकारचा 2000 रुपयांचा पुढील हप्ता? या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्व कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार मोदी सरकारचा 2000 रुपयांचा पुढील हप्ता. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार मोदी सरकारचा 2000 रुपयांचा पुढील हप्ता? या तुमच्या मनातील कुतूहलाचं, औत्सुक्याचं उत्तर देतो की कोणती तारीख आहे की ज्या तारखेला तुम्हाला मिळणार तुमच्या हक्काचे 2000 रुपये. तर बघा मित्रांनो, बिहारमध्ये कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी घोषणा केली की 24 फेब्रुवारी 2025 रोजी या देशातील सामान्य कास्तकार बांधवांच्या थेट खात्यावरती मोदी सरकारचा पुढील हप्ता जो की 19वा असणार आहे, म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अंतर्गत जे वर्षाला आपल्या सर्वांना 6000 रुपये मिळतं, त्याच्यापैकी 2000चा पहिला हप्ता 2025चा जो की ओव्हरऑल 19वा हप्ता असणार आहे, तो आपल्या सर्वसामान्य कास्तकार बांधवांना 24 फेब्रुवारी 2025 रोजी मिळणार आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, ही आनंदाची वार्ता की PM किसान सन्मान निधी योजनेचा जो 19वा हप्ता आहे तो 24 फेब्रुवारी 2025 रोजी आपल्या खात्यावरती पडणार आहे. पण एक विनंती करतो की ज्यांनी आतापर्यंत फार्मर ID create नाही केल्या त्यांनी फार्मर ID create करा. भविष्यात फार्मर ID नसेल तर आपल्याला PM किसान सन्मान निधी योजनेचा जो 2000 रुपयाचा हप्ता आहे तो मिळण्याची शक्यता कमी होत जाऊ शकते. भविष्यात सरकारच्या ज्या काही योजना आहेत याबद्दल लेटेस्ट व अपडेटेड माहिती हवी असेल तर पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.